त्याच रेकॉर्डमध्ये सांगितलंय की एकोणतीस तारखेला सर्वाधिक ढगाळ वातावरण होईल, पावसाची शक्यता सर्वाधिक जास्त असण्याची तारीख एकोणतीस आणि तीस आहे.
हम्म हम्म.
बरोबर. तर राज्यामध्ये मालेगाव परिसरामध्ये जे धुळ्याचा परिसर आहे इकडे पावसाला सुरुवात आता सध्या झालेली आहे आणि पुढच्या तीन ते चार तासामध्ये तो जळगाव पण घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहे आणि संध्याकाळपर्यंत छत्रपती संभाजीनगरचा कन्नड सिल्लोड परिसर, जळगाव परिसर, बुलढाणा जिल्हा सुद्धा येतोय संध्याकाळपर्यंत आणि नाशिक पट्टा सुद्धा, येवला, देवळा जो काही असेल संगमनेर परिसर, अहमदनगरचा काही भाग याच्यामध्ये सुद्धा येणार आहे.
हो हो. हम्म हम्म. हम्म.
सातारा, पंढरपूर, पुणे, मुंबई, कोकण किनारपट्टी सुद्धा हलक्या सरी कोसळणार आहेत. आणि मित्रांना एवढंच सांगा तुमच्या युट्यूबच्या मार्फत की हलक्या जरी सरी जरी सांगितल्या तरी सतर्क राहायचंय, कारण की गरमीची जी लेवल असते याच्यावरती पाण्याचा थेंब डिपेंड असतो आणि काही काही भागामध्ये वाऱ्यामुळे गरमी पांगते सुद्धा आणि वारं स्थिर असल्या ठिकाणी जास्त देखील पडतोय आणि अवकाळीला ठाव ठिकाणा नाहीये.
हम्म. हम्म.
तुमच्या तालुक्यात जरी आला तर तिथं विजांचा कडकडाट करून पुढे पण जातोय.
हम्म.
जो गरजेल काय तो बरसेल काय अशी कंडिशन असते. म्हणजे गरजेला तर आपल्याकडे येईलच का असं काही नसतं, तो पुढे पण जात असतो. पण तरी सुद्धा सर्व शेतकऱ्यांना सतर्क राहायचंय.
हम्म.
आणि संध्याकाळी मध्यरात्रीपर्यंत लातूर जिल्ह्यामधल्या सर्व तालुक्यामध्ये हलक्या का होईना सरी काही काही ठिकाणी पडणार आहेत. नांदेड पण घेतला जाईल. हिंगोलीमध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी शितोळ्याचे आगमन होईल, पण मोठा काय अवकाळी पाऊस तिकडल्या भागात नाहीये.
हम्म.
लातूर झाल्याच्या नंतर हिंगोली, वाशिम परिसरात सुद्धा रात्री काही ठिकाणी हलक्या सरी पडल्यात. आजही तिथे ते चान्सेस आहेत. आणि यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर भाग सुद्धा हा घेणार आहे.
हम्म.
सरळ सरळ सांगायचं म्हणलं तर आता कसं हळद उत्पादक शेतकरी आहेत, तर यांना एक विनंती असेल, तुम्ही दोन दिवस हळद नाही उघडली तरी चालेल, जरी तुमच्या भागात पाऊस नाही सांगितलं तरी, कारण की ढगाळ वातावरण आणि पावसाची कंडिशन असणारे ह्या एकोणतीस, तीस आणि परवाची एक तारीख आहे, त्या तारखेदरम्यान हे वातावरण होईल.
हम्म.
आणि विशेष करून हे झाल्याच्या नंतर तुम्ही एक तारखेनंतर हळद उकळून घ्या आणि पाच सहा दिवसाचा वेळ सुद्धा तुम्हाला त्या कालखंडात मिळणार आहे. पण गेल्या वर्षी सारखं चित्र होतं की काय अशी कंडिशन एप्रिल महिन्यामध्ये मॉडेलनुसार स्पष्ट होते, ते आपण तुम्हाला त्या दिवशी सुद्धा सांगितलंय की एक ते तारखेला आपण ते डिक्लेअर करू, कारण की आठ नऊ तारीख अशी की काय काही बागायतदार शेतकऱ्यांना दिलासा देखील मिळणार आहे, पण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना, हळदी उत्पादक शेतकऱ्यांना ही डोकेदुखी ठरणार आहे.
हम्म.
तर त्याचा सुद्धा अंदाज तुम्हाला महत्वाचा असणार आहे, या चॅनलच्या मार्फत तुम्हाला देण्यात येईल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की एप्रिल महिन्यामध्ये दोन टप्प्यामध्ये लगातार पावसाचे चान्सेस सुद्धा आहेत, याची सुद्धा पूर्वकल्पना तुम्हाला याच्यात देण्यात येईल.
हम्म.
तर पहिला टप्पा आठ नऊ ला सुरुवात होईल. आणि सर सांगायचं एक म्हटलं तर चार एप्रिलला सुद्धा काही भागामध्ये पावसाचं आगमन होणार आहे.
चार एप्रिलला.
हम्म. तर त्याच्यामध्ये पूर्व विदर्भ सध्या मॉडेल डिक्लेअर करते, पण एक दिवसाचा वेळ द्या मला अजून सुद्धा, कारण की त्याचा पूर्ण स्टडी करून आपण तारखा कधीच बदलत नाही, दिलेल्या तारखा कधी मागं पण घेत नाहीये, त्यामुळे एक दिवसाचा वेळ देऊनच तुम्हाला ती माहिती देण्यात येईल.
हम्म हम्म.
आणि आता सरळ सरळ सांगायचं आणि थोडक्यात सांगायचं म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाचं आगमन होणार आहे. बीड जिल्ह्याला मागच्या दोन दिवसापासून सारखा पाऊस पडतोय लातूर वगैरे भागामध्ये, सॉरी गेवराई वगैरे परिसरामध्ये. आणि आजचा जो पाऊस आहे तो पूर्ण दक्षिण महाराष्ट्र तसेच खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये, सांगायचं म्हणजे संपूर्ण राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये थोडंफार का होणार होणार आहे.
हम्म.
पण उद्याची जी तारीख आहे ती लातूर परिसराकडे जास्त आगमन करणार आहे.
हम्म.
हम्म.
बरं सर, म्हटलं गारपीटचा धोका आहे का आता समजा एकोणतीस ते एकतीस तारखे लोक?
आता गारपीटचं कसं आहे माहिती आहे सर, एका ठिकाणचे गारपीटचे डिटेल्स काढायचे म्हणलं तर एक तास लागतो. हे हे मॉडेलनुसार असतंय आणि याचा अभ्यास पण असतंय. पण आता असं वातावरण झालं गटमटीत आणि शेतकऱ्यांचे खूप जागेवर फोन येत आहेत, पण त्यांना एक सोपा अंदाज सांगतो मी. जर तुमच्या भागामध्ये गरमीची लेवल खूप वाढली असेल अत्यंत, आता आज आभाळ आल्यामुळे काही ठिकाणी गरमीची लेवल कमी झाली, सावली धरून आभाळ आहे, तर अशा ठिकाणी गारपीट पडणार नाही.
हम्म. हो.
पण ज्या ठिकाणी गरमी असून सुद्धा वार आहे हे लक्षात घ्या.
हम्म हम्म.
आता आता ह्या टायमिंगला स्टार्ट झाला असेल वारा अकरा वाजता, तर डायरेक्टली बारा एक वाजेपर्यंत वारा असेल तर त्यांनी घाबरायचं काही काम नाही. पण जर वारं स्थिरच असेल दिवसभर आणि गरमी खूप असेल तर त्या शेतकऱ्यांच्या ठिकाणी गारपीट होऊ शकते.
हम्म हम्म.
गारपीटला कुठलाही पद्धतीचा तालुका, जिल्हा, गरमीची लेवल वगैरे काहीही अशा गोष्टी डिपेंड ठरत नाही. ज्या ठिकाणी बाष्पांची संख्या अधिक होते, ज्या ठिकाणी ऊन कडक राहिलेलं आहे, ज्या ठिकाणी गरमी जास्त आहे, याच ठिकाणी गारपीटचा धोका संभवतो. पण मागील दोन तीन महिन्याच्या तुलनेमध्ये ह्या दोन तीन दिवसांमध्ये गारपीटची शक्यता जी आहे ती वाढेल, पण इकडं नाहीये, ती खानदेश भागामध्ये होऊ शकते आणि थोडीफार झाली तर इकडं पूर्व विदर्भातला जो अमरावती अकोला जिल्हा आहे इकडे होऊ शकते.
हो का?
हम्म
बर.
ठीक आहे सर.